नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण फ्लॉवरची मस्त अशी चमचमीत भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मीडियम साईजमध्ये असे फ्लॉवर कट करून घेतलेले आहे. सोबतच इथे मी 2 छोटे बटाटे घेतलेले आहे. तर आता गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की आता आपण याच्यामध्ये बटाटा जो आहे तो फ्राय करून घेणार आहे. तर बटाटा मी या पद्धतीने कट करून याला छान असं पुसून घेतलेला आहे, म्हणजे धुतल्यानंतर पुसून घ्यायचं आहे, नाहीतर तेल राहील तर ते सगळं उडेल. त्याच्यामुळे छान असं पुसून घेतल्यानंतर या पद्धतीने मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर या पद्धतीने फ्राय करून घेतली तर याची चव खूप छान लागते. सोबतच याच्यामध्ये फ्लॉवर सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर फ्लॉवर सुद्धा मी छान धुवून घेतलेली आहे आणि एका कपड्याने पुसून घेतलेली आहे. आणि आता आपण याला सुद्धा छान असं फ्राय करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे कलर छान येईल. आणि परत याला आपण छान असं फ्राय करून घेणार आहे. तर फ्लॉवरला हलके हलके स्पॉट येईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता फ्लॉवर आपली हलकी हलकी सॉफ्ट झालेली आहे आणि याला हलके हलके असे स्पॉट सुद्धा दिसायला लागलेत. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. ते सगळे जे फ्लॉवर आहेत ते काढून घेतलेली आहे. आणि त्याच कढाईमध्ये थोडंसं तेल आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, सोबतच थोडंसं हिंग घालायचं आहे आणि हलकंसं याला परतून घेऊया. यासोबतच याच्यामध्ये मी 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याला सुद्धा अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण घालणार आहे. तर तुम्हाला आलं लसणाची पेस्ट वापरायची असेल तर ती सुद्धा वापरू शकता, पण या पद्धतीने ठेचून घातलं ना तर याची टेस्ट खूप छान लागते. तर याला सुद्धा आपण छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आलं लसूण छान असं परतून झालेलं आहे. तर मी इथे एक छोटा साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, तो सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण परतून घेऊया.
तर इथे बघू शकता कांदा आपला छान असा फ्राय करून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टमाटरची प्युरी घालायची आहे. तर मी इथे एक मोठा साईजचा टमाटर घेतलेला आहे आणि त्याला मी किसणीने किसून घेतलेला आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इथे मिक्सरला लावून प्युरीसुद्धा बनवू शकता. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे सगळे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. तर ते मसाले छान असे मिक्स करून झालेले आहे. याच्यामध्ये आपण आता थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे मसाला जळणार नाही आणि जे आपले टमाटर कांदा जे आहे ते चांगले एकजीव होईल. तर त्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून शिजवून घेऊया. तर मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे मसाला छान असा परतून झाला की याच्यामध्ये अर्धा वाटी हिरवे वाटाणे घालायचे आहेत आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर वाटाणे घातल्यामुळे जे टेम्परेचर असतं ते थोडंसं कमी होतं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आता दही घालणार आहोत. तर या पद्धतीने घातलं तर दही फाटत नाही. तर अर्धा वाटी मी इथे दही घालून घेतलेलं आहे आणि आता गॅसचा फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याला सुद्धा मस्त तेल सुटतं, तर तोपर्यंत आपण छान असा मसाला शिजवून घेणार आहे, म्हणजे दह्याला सुद्धा छान असं तेल सुटेल. तर आपण याला झाकून 2 ते 3 मिनिटं मीडियम गॅसवरच मी ते शिजवून घेतलेलं आहे. तर आता बघून घेऊया. तर ते बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला. तर आपला हा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा, भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. तर आता आपण याच्यामध्ये फ्राय केलेले बटाटे आणि फ्लावर घालून घेणार आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाले छान असे सगळीकडे लागले पाहिजे या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाणी न घालताच आपण याला झाकून शिजवून घेणार आहे, म्हणजे जे राहिलेले बटाटे आणि फ्लावर आहे ते थोडीशी शिजायची बाकी होती, त्याच्यामुळे याच्यामध्ये वाफेवरच छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 मिनिटं अगदी कमी गॅसचा फ्लेम ठेवून शिजवून घेतलेला आहे. तर मस्त अशी आपली सुकी भाजी तयार झालेली आहे. तर ढाब्यावर जशी मिळते ना अगदी तशीच भाजी झाली आहे. खायला खूप छान लागते. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. वरून थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे आणि कोथिंबीर घालायची आहे.
कुठल्याही भाजीत दही घातलं ना, त्याच्यामध्ये कसुरी मेथी घातली तर त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे बघू शकता मस्त अशी आपली ही सुकी भाजी तयार झाली आहे. तुम्ही हे मुलांच्या टिफिनवर देऊ शकता किंवा ऑफिस जाणाऱ्यांना टिफिनवर देऊ शकता आणि खायला सुद्धा खूपच छान लागते. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.